भावपूर्ण श्रद्धांजली. आई, प्रेमस्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझ आता मी कोणत्या उपायी. वक्षी तुझ्या परिहे केव्हा स्थिरले डोके, देईल शांत वाया हृस्पंद मंद झोके. घे जन्म तू फिरुनी येईल मी ही पोटी, खोटी ठरवून देवा ही एक आस मोठी. कैलासवासी सौ उषादेवी सीताराम खिलारी पाटील यांना बुधवारी 21 ऑगस्ट 2024 रोजी देवाज्ञा झाली आहे. दशक्रिया विधी शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता. ठिकाण टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर. शोकाकुल समस्त खिलारी परिवार आणि आप्तेष्ट, समस्त ग्रामस्थ टाकळी ढोकेश्वर.